सावकाश. आई समोर काय बोलायचं माहितीये ना तुला? आणि उलट सुलट काय बोललास तर काय होईल हेही तुला माहितीये.
बटन बघ. हो
हो बर बर, मी परत फोन करते.
हे आई आई समोरच आहे, नीट बोला नंद्या, कळलं ना? हा नंद्या, बस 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 बस, सांभाळून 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 ना.
नंद्या, मेल्या कुठे होतास तू? आणि हे काय असं काय चालतोयस?
आई काय ना की याच्या पाठीला चमक भरली आहे म्हणून तो असा चालतोय, आणि म्हणूनच आम्हाला याला उशीर झाला, हो की नाही नंद्या?
हो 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 हो
ती पत्रिका आणलीस की नाही?
काय नंद्या, आई काय विचारते?
हो
हा पत्रिका बघितलीस कशी आहे?
हो. जुळतायत पत्रिका, 26 गुण जुळतायत बरोबर.
हा,
तो काय चेंडू आहे का? पटकन बटन दाबलं जीव गेला म्हणजे?
ओ <laughs> काही नाही काही.
हे काय चाललंय तुमचं? हा
नंदू सांग ना आईला, म्हणजे जीवावर बेतेल तुझ्या, असं काही सांगू नकोस.
हा
सांगून टाक आणि मोकळा हो ना.
नाही म्हणजे अति सगळं खूप छान आहे, म्हणजे उत्तम आहे, पण
हा हा पण पण काय?
पण म्हणजे हे पहा, लग्न लवकरात लवकर झालं पाहिजे, म्हणजे 15 दिवसांनी.
हा
15?
ओ नाही नाही, म्हणजे 15 दिवसाच्या आत, म्हणजे 5 दिवसांनी झालं तर फारच उत्तम.
हा
राम सीतेचा विवाह योग आहे आत्ती, त्या दिवशी लग्न झालं तर अतिउत्तम.
म्हणजे लवकरात लवकर कामाला लागायला पाहिजे. चला चला उठा,
हो म्हणजे काय? चल नंद्या, लाग कामाला, मी सोडतो ना तुला.
नाही कशाला, मी जातो, राहू दे.
चल रे, चल चल चल.
निघा निघा.
अरे
Good boy Nandya, good boy. आई समोर व्यवस्थित बोललास, असंच कंटिन्यू कर.
हे बघ, आता मी तुझं काम केलंय, माझा पट्टा काढणार आहे आता तरी.
नाही नाही, लग्न होईपर्यंत पट्टा कसं काय काढू?
अरे मग तुझ्या लग्नातही काय मी असाच वाकून हिंडायचंय?
हे बघ नंद्या, लग्न झालं की तुझ्या कमरेतला हा बाग सुद्धा जाईल. हा
अरे काय सहनही होत नाही, सांगताही येत नाही. अरे बटन नको दाबूस रे.
काय करणार तू, गप रे आता. चल, पुढची कामं सुद्धा करायची आहेत ना, हळूहळू अशा अवस्थेत जरा जपून.
आय.
आई नमस्कार करतो.
अरे सुखी राहा.
बाबा.
बाबा.
सुखी राहा.
हा हा हा
हा काय नाही, पाया पडलो असतो पण मी वाकलो तर तुझा प्रॉब्लेम होईल ना.
हा असू दे असू दे,
काय चाललंय तुमचं?
काही नाही का आई, ते बटन जरा.
काही नाही ग, पाठीत जरा असू दे.
धंद्या, लवकरात लवकर मला लग्नाचा मुहूर्त पाहिजे. जेवढ्या लवकर होईल ना तेवढ्या लवकरचा. आणि हो, मध्ये थोडा वेळ ठेवा. कोणाकोणाला पत्रिका पाठवायची, कोणकोणते पाहुणे बोलवायचे. <laughs> घराला शोभेल असा सोहळा झाला पाहिजे.
हो हो मी बघतो आती. ए जरा हळू चालव ना, कुठं आपटलं तर फुटेल मी जागीच.
काय रे नंदू, तुझं लक्ष नाही का?
आहे आत्ती, माझं लक्ष आहे बरोबर. हे बघ, तू काही काळजी करू नको, मी आजच्या आज मुहूर्त काढतो, कसलीच अडचण नाही.
काय झालं तुला नंदू?
काय झालं? लोक कुणाकुणाची मोड बांधतात ना, आमची रिमोट बांधली आहे ना.
हा, तेव्हा तोंड बंद ठेव आणि आई सांगते त्याप्रमाणे कामाला लाग. हं?
इतक्या वर्षांनी आपल्या घरात सोहळा होणार आहे. <laughs> तुला काय कळतंय?
<laughs>
<laughs> हे हातात काय आहे?
नाही नाही, काय नाही, ते कामच आहे.
काही नाही, माझ्या पोटातलं औषध आहे त्याच्याकडे.
<laughs> चला नंद्या, सावकाश रे.
थांब, बघतोस तुला.
माझ्या हातात आहे.
एक डोळा त्याच्याकडेच
हा. <laughs>
चल राहुल.
आहे माझा.
काय नाही मस्करी.
चालण्याची पंचायत केली माझ्या.
आवा आवा नंदू शेठ, नंदू शेठ.
काय झालं बाबा? सुखरूप आणलंस ना, धन्यवाद.
अहो साहेब, तुम्हाला सुखरूप आणलंच की, पण तुमचं जे पडलंय ते घेऊन जा की.
आता काय पडलंय?
ओ पाठदुखीवरचं औषध. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा साहेब, मी आणतो.
कोणतं? ए ए ए आ ए
हे बघा, हे बघा साहेब, हे बघा. हो असलं कसलं बांधता हो कमरेला तुम्ही?
अरे हो हो नाही, अरे हा असं हलवू नकोस.
पाठ दुखते म्हणून. अहो उसण भरली तर मला सांगायचं ना. अहो पायाळू माणूस आहे मी, चांगली पाठ पळून दिली असती तुमची. हो साहेब, हे काय यात बॅटरीचे सेल लावलेत आणि मला वाटतं हे सेल सुद्धा गेलेले आहेत.
अरे ड्रीम. हा हा काय हो
ओ साहेब, असली खेळणी बांधून कधी उसण बरी होते काय?
हा असं?
अ साहेब, तुम्ही कुठे वय तिकडे गेला होतात काय?
ए चल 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 चल.
मारत कशाला?
अरे रबर असा डाव साधला होय राहुल्या. पण बरं झालं, लग्नाच्या अगोदरच हा पट्टा गाडीत पडावा, म्हणजे देवाच्या मनात काहीतरी वेगळंच दिसतंय. आत्ती
अरे अरे अरे, ही काय भानगड चाललीये?
आत्ती आत्ती, मला माफ कर. आजपर्यंत मी तुझ्याशी कधीच खोटं वागलो नाही, पण एक गोष्ट मी लपवून ठेवली आत्ती, म्हणजे दोघांचे गुण जुळतायत ते माझं बरोबर आहे, त्यांचा संसार सुखाचा होईल हे पण बरोबर आहे, पण मुलीच्या पत्रिकेत संतान योग नाही आत्ती. मग मी हे लपवून ठेवलं असतं तर मला वाईट वाटलं असतं.
तू गप्पा बस. हे काय कसला ज्योतिष घेऊन बसलास तू?
राहुल भास्कर, काय ज्योतिष म्हणजे काय? अरे याच्याकडे कुठून कुठून माणसं येतात पत्रिका दाखवायला. यांनी जे भाकीत वर्तवलं ते आजपर्यंत कधीच चुकलं नाही, कधीच नाही. नंदू, काय म्हणतोयस ते सांग. नीट पाहिलीस ना पत्रिका?
हो आत्ती.
सांग.
अगं नसतो एखाद्या मुलीच्या पत्रिकेत संतान योग, त्यांनी काय बिघडते आत्ती?
काय बिघडतं? त्यांनीच बिघडतं.
हं?
आई.
हे बघ राहुल, आजपर्यंत तू जे सांगितलं ते मी ऐकलं. तुझं सुख ते माझं सुख मानलं. तुझ्या कुठल्याही गोष्टीच्या मी कधीही आड आलेली नाही. पण आज या घराण्यासाठी, घराण्याचा वारसा पुढे चालवण्यासाठी मन घट्ट करून ऐक. हे लग्न मोडलं.
थांब आई.
हो राहुल, हे लग्न मोडलं.
अरे काय तुम्ही कुठल्या जगात वावरताय? अरे जगात किती लोक असतात ज्यांना मुलं होत नाहीत आणि किती अनाथ मुलं आहेत. एखादा अनाथ मूल दत्तक घेऊया ना वारसा चालवण्यासाठी, त्यात काय बिघडलं?
या घरात जे मूल जन्माला येईल ते या घराण्याचं, आपल्या रक्ताचं असलं पाहिजे. म्हणूनच राहुल, तुला माझं ऐकावंच लागेल.
नाही आई, तू माझं ऐकून घे. ह्याच घराण्यात माझाही जन्म झालाय आणि ह्याच घराण्याची चौकट, नियम आणि वारसा मलाही लागू होतो. ह्या घराने दिलेला शब्द मोडला जात नाही ना? मग मी सोनालीला दिलेलं वचन मोडलं तर त्याला काय अर्थ आहे? मी तुम्हाला दोघांनाही सांगतोय, हे लग्न होणार. कुणीही कितीही विरोध केला तरी हे लग्न होणारच.
आमच्या हयातीत हे शक्य नाही. इथे आमचा शब्द चालतो. आणि जर तुला असं करायचं असेल तर या घराचे दरवाजे तुझ्यासाठी बंद आहेत.
काय? ठीक आहे, ह्या घराचे दरवाजे जरी माझ्यासाठी बंद असले तरी जगाचे दरवाजे अजून माझ्यासाठी उघडेच आहेत. मी तिथे माझं कर्तृत्व सिद्ध करेन आणि सिद्ध करून दाखवेन की मीही देशमुख आहे. चलतो मी.
राहुल थांब, अत्ती थांबव त्याला.
तू गप्प बस. जो निर्णय झाला तो झाला.
राहुल असं नको करू, एकदम टोकाचा निर्णय घेऊ नको, काहीतरी मार्ग निघेल यातून.
नाही नंद्या, आता काहीही मार्ग निघू शकत नाही, कारण आता ज्या बोलतायत त्या घराच्या मालकीण बोलतायत, माझी आई नाही. हे घर सोडून जावं लागतं याचं दुःख नाहीये नंद्या. वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतंय की माझ्या आईने मला समजून घ्यायला हवं होतं.
अत्ती मी भीक मागतो तुझ्याकडे, थांबव त्याला अत्ती, थांबव.
नंद्या.
देवा, अरे या घराच्या नशिबात काय भोग लिहून ठेवलायस रे देवा.
मुलीला सांभाळून घ्या माझ्या.
बाबा तुम्ही काही काळजी करू नका, तिला कुठलीही उणीव भासू देणार नाही.
राहुल, नंदू भाऊजी.
ये.
नंद्या, अरे काय वेड्यासारखं असा परक्यासारखा बाहेर उभा राहिलायस, आत का नाही आलास?
खूप इच्छा होती रे माझी तुझ्या वरातीत नाचायची. माझ्यामुळेच घडलं रावलं हे सगळं.
अरे
पण मी काय करू रे, वचनात अडकलोय मी.
अरे वेडा आहेस का तू? हे बघ, रडायचं नाही, रडायचं नाही. अरे तू तुझं कर्तव्य केलंस, तू खरं बोललास, या तुझी काय चूक आहे? या गोष्टीसाठी मी तुला कधीही दोष देणार नाही नंद्या. आणि दुसरी गोष्ट आईची, तिने आपल्या घराण्याची परंपरा पाळली. तिने जे काय केलं ते आपल्या घराण्यासाठी. मला माहिती यासाठी तिने मनावर दगड ठेवला असेल, पण जशी तिने तिच्या घराण्याची परंपरा पाळली तसंच मी सोनालीला दिलेलं वचन पाळलं. मी नाही जगू शकत सोनालीशिवाय आणि आईशिवायही. मला माहिती आहे ती खूप खंबीर आहे, ती नाही ऐकणार, पण काळ हे सगळ्या प्रॉब्लेम्सवर खूप मोठं उत्तर आहे नंद्या. तू माझा भाऊ आहेस ना, माझ्यासाठी फक्त एकच गोष्ट कर, आईची जबाबदारी मी तुझ्यावर सोपवतोय. माझी उणीव तिला कधीही भासू देऊ नकोस.
बोलणं सोपं आहे राहुल्या, पण शेवटी पोटचा पोरगा तो पोटचा पोरगा रे. आत्ती कशी जगेल तुझ्याशिवाय?
<laughs> आपल्या घराचं दार माझ्यासाठी बंद झालं असलं तरी माझ्या घराची दारं तुमच्या सगळ्यांसाठी नेहमीच उघडी असतील. मी तुला माझ्या मुंबईच्या घरचा पत्ता कळवीन. प्लीज मला आईची खुशाली कळवत जा. खूप आठवण येईल रे तुमच्या सगळ्यांची.